पाठाचे नाव आमची आजी. आमची आजी आम्हाला फार आवडते. ती फार चांगली आहे. दादा रागावला की आम्ही जातो आजीकडे. ताईने मारले की आजी आम्हाला जवळ घेते. आमचे डोळे पुसते, खडीसाखर देते. मग आम्ही हसू लागतो. भूक लागली की जावे आजीकडे. ती पोळीचा गोड गोड लाडू करून देते. आमची आजी आम्हाला फार आवडते. माझ्या सदऱ्याला ती गुंड्या शिवून देते. यमुला परकर पोलके नेसवून देते. आजी सर्वांचे काम करते. कोणी खेळायला नसले की आजीजवळ जातो. आजी गमतीच्या गोष्टी सांगते. आमची आजी आम्हाला फार आवडते. झोप आली की जाऊन झोपतो आजीजवळ. मग आजी गोड गोड गाणे म्हणते. आंब्याची आमराई आल्या गेल्याला सावली, तुझ्या आज्याने लावली बाळराजा. गाणे ऐकता ऐकता झोप लागते. अशी आहे आमची आजी, किती मायाळू, किती चांगली. अशा प्रकारे हा पाठ इथेच संपला. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.